हाय फ्रेंड्स, मी वर्षा तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये खूप सारं स्वागत करते. तर फ्रेंड्स, आज आहे रविवार आणि आज आहे सर्वपित्री अमावस्या आणि अविधवा नवमीला मी जेवाय घालत असते एक लेडीज. तर यावेळेस यावेळेस काय घातलं नव्हतं कारण थोडी अडचण होती त्यामुळं घातले नव्हते. तर आज आहे सर्वपित्री अमावस्या, लास्टचा दिवस आहे म्हणून आज करायचं ठरवलं. पित्रांना जेवण म्हणलं घालावं म्हणून लेटच उठले आज, मला लेट झाला उठायला, तरी पण पोळ्यांचा स्वयंपाक केला मी. थोडंच पोळ म्हणजे थोड्याशाच केल्या पोळ्या वगैरे. तर आता ऑलरेडी सगळं झालंय, नैवेद्य पण बाराच्या आतमध्ये दाखवला आणि आता पोळ्या फक्त लाटायच्या राहिलेत. पोळ्याच लाटते, सगळा पसारा पडलाय किचनवर. हे बघा पोळ्याच लाटते आणि इकडे भांड्याचा ढीग बघा आणि बाकीचं पण सगळं काम पडलंय. इथं बघा देवपूजा करून घेतली सकाळी आणि आठला उठून पण सगळं माझं व्यवस्थित झालं, त्यामुळे बरं वाटतंय. सगळ्या भाज्या म्हणजे भाज्या मी चार पाच चारच केल्या, चार पाच केल्या ती शाका भाज्या, कारण मी नव्हते करणार, कारण काय ते अविधवा नवमीला काय अडचण होती त्यामुळं काय केलं नव्हतं. आणि मग मी म्हटलं आता राहू देच ना, म्हणजे नाही करायचं म्हणून नव नाही क करणार होते. पण रात्री नंदेचा फोन आला, किती वाजता माहिती आहे तुम्हाला, साडे दहाच्या नंतर, साडे दहाच्या नंतर फोन आला. आणि मग म्हटले विधवा नवमीला तू केलेलंस का, तर म्हटलं नाही केलं, असं असं मला होतं तर नाही केलं. तर म्हणले आज सर्वपित्री अमावस्या म्हणजे उद्या म्हणले त्या, तर तू करतीस ना तर कर म्हणून, म्हणजे ती लोक पण करतात ना, मग सर्वपित्री अमावस्यालाच ती करतात आणि मग कर मला सांगितलं. तर मी म्हटलं आधी तरी फोन करायचा ना, मग मी सगळं आणलं तरी असतं ना सामान. आता अविधवा नवमी मी केली नव्हती त्यामुळं म्हटलं जाऊ दे आता यावर्षी नाही तर. तर त्या म्हटल्या की नाही मग दह्या भाताचा तरी निवद ठेव आणि पोळ्याच कराव्या असं काय नाही, खीर चपाती काय पण गोड केलं तरी चालेल, एक दोन भाज्या शाका भाज्या करायच्या. मग मी म्हटलं ठीक आहे बरं चालेल. त्या म्हटलं नाही झालं तर मग दह्या भाताचा निवद तरी दाखव. म्हणलं ठीक आहे. मग सकाळी मी आठ वाजता उठून मग तयारी केली. घरात जेवढी डाळ होती थोडीशी तेवढीच घातली आणि मग आत्ता बाराच्या आत निवद दाखवला, पण शाका भाज्या केल्या. भाज्या आणल्या मी मार्केटमधून नऊ वाजता, तिथून पुढं नीट करून मग तिथून पुढं केल्या ती गवारी भेंडी बटाटा केला आहे, त्याच्यानंतर काय केलंय मेथीची भाजी केली आहे, काकडी लिंबू असं काय आहे दाखवेनच तुम्हाला. तर अजून बाकीची कामं पण आहेत, कपडे भांडी हे ते का आहेत. आधी म्हटलं पोळ्या करून घ्याव्यात कारण एक दोन जणांना जेवायला बोलवलंय, जेवण घातलेलं चांगलं असतं आत्ता ह्या पितृपक्षात.
मग गावासारखं तर नाही, पण इथं एक दोन जणांना बोलवलंय, मग ते येतील म्हणून आधी म्हणलं स्वयंपाक करून घ्यावा आणि नंतर मग उरकावा. तर चला.
तर इथं अचानक असं ठरलं ना, त्यामुळं आळूची पानं वगैरे काही इथं जवळ मला भेटली नाही, मार्केटमध्ये भेटली असती पण वेळ नव्हता, त्यामुळे एवढ्याच भाज्या मी केल्या आणि नंतर मग पोळ्या करायला घेतल्या. आणि झालं असं की नैवेद्य दाखवला मी बाराच्या आतामध्ये, पण झालं असं की नैवेद्य ठेवला आणि लगेच थोड्या वेळानं पाऊस आला, त्यामुळं काही सगळा भिजला नैवेद्य. मग तसाच होता, काय माहीत खाल्ला का नाही कावळ्याने. अगोदर सकाळी कावळे ओरडत होते आणि त्यानंतर जेव्हा पाहिजे तेव्हा येतच नाहीत. गेल्या वर्षी पण सेम असंच झालं, नैवेद्य भिजला, नंतर खाल्ला की नाही बघितलं नाही. एकतर इथं ठेवायला जागा नसते, सगळी लोकं मैदानामध्ये गार्डनमध्ये असं ठेवतात इकडं तिकडं रस्त्यावरती. इथे थोडीशी जागा होती माझ्या इथे, तर हा प्रॉब्लेम झाला.
जवळजवळ सात वाजायला आलेत, सात वाजायला आले तर आम्ही निघालोय आता जरा शॉपिंग करायला. आराध्याचं उद्या असेंब्ली आहे. आता असेंब्ली काय असतं मला पण नाही माहिती, गेल्या वर्षी पण होतं, ह्या वर्षी पण आहे. डान्स आहे तिचा.
म्हणजे त्या त्या दिवशी घेतलं होतं, आता पण घेतलं.
तर तिला ब्लॅक कलरची पॅन्ट घालायची आणि ब्लॅक कलरची पॅन्टच नाही आहे, व्हाईट कलरचा टी शर्ट आणि पॅन्ट. तर व्हाईट कलरचा टी शर्ट आहे, एक टॉप पण आहे, पण पॅन्टच नाही. मग आता पॅन्ट घ्यायला जायची आहे. शाळेचं के किती महाग पडतंय बघा, एका कार्यक्रमासाठी आता घ्यायला लागेल. पण चला नंतर पण घालता येईल तिला ब्लॅक पॅन्ट. गेल्या वर्षी ग्रीन शर्ट होता ना, तर तो तसाच आहे ग्रीन शर्ट. चला आता आम्ही निघालोय.
तर बघा शॉपिंग केली, त्या तिघांना कपडे घेतली, त्या तिघांनी, यांनी पण कुर्ता घेतला त्यांना, त्या दोघांना कपडे. आणि मला कोणीच काय घेतलं नाही, म्हणजे मला म्हटले पण नाहीत की तुला घेणं वगैरे काय. आणि त्यातमध्ये मला बाहेर खायचं होतं काहीतरी थोडंसं चटपटीत, पण ते पण नाही खाऊन दिलं, कारण पाऊस येत होता आणि मग पावसात इथं कुठं खाणार असं तसं करून मग ह्यांनी आम्हाला घरी आणलं. घरी आणल्यानंतर मग काय रागारागाने स्वयंपाक करायला घेतला. इथं माझ्या तोंडावर दिसतच असेल मला राग आलेला. मग चपाती वगैरे सकाळची भाजी वगैरे तर शिल्लक होतेच. मग कुकरमध्ये भात लावला पटकन आणि चपाती बनवाय घेतली. आणि मेन पॉईंट त्यांचं खरं कारण हे होतं, पावसाचं नव्हतं, त्यांना बघायची होती मॅच, त्यामुळे त्यांनी कॅन्सल केलं माझं कपडे घेणं. कारण म्हटले तुला खूप वेळ लागतो, तुला कुठलं काय पसंत नाही पडत आणि मग तुझी तू ये परत कधी पण आणि निवांत घे म्हणून. तेव्हा गर्दी पण नसेल, काल संडे होता आणि गर्दी पण होती ना दुकानांमध्ये, त्यामुळे त्यांना एवढा टाईम नव्हता तिथं थांबायला. त्यांना मॅच बघायची होती, त्यांना कधी मॅच बघेल असं झालेलं, त्यामुळं त्यांनी फटाफट घरी आणलं. तर इथे बघा तुम्हाला दिसत असेल मी उभ्यानंच पाणी पिते, कारण ना माझं पाणी प्यायचं ना लक्षातच राहत नाही. आणि डॉक्टरनी सांगितले पाणी भरपूर पीत जा.
आणि लक्षातच राहत नाही. त्यामुळं असं लक्षात आलं ना की मग लगेचच मी पिते. आता स्वयंपाक करता करताच लक्षात आलं पाणी प्यायचं, मग लगेच पिलं. तर भरपूर वेळा असंच होतं, दिवसाचं पण माझ्या लक्षात नाही राहत कामाच्या ह्याच्यात आणि खूप कमी पाणी पिलं जातं. आणि डॉक्टरनी औषध वगैरे दिलेत आता रक्तवाढीचे वगैरे, ते ते मी दाखवेनच. म्हणजे दवाखान्यात पैसे घालवलेच मी, कारण पायच दुखायचे राहत नव्हते. तर बघूया पाय दुखतात ना त्याच्यावरले पण गोळ्या दिले ती आणि कॅल्शियमचे वगैरे रक्तवाढीचे पण ते औषध वगैरे दिले, फॉलिक ॲसिडचं. तर मला फॉलिक ॲसिडचं ना ते चवच आवडत नाही, म्हणजे एवढं वास येतो ना त्याचा, पिऊशीच वाटत नाही. गोळ्या तर अजिबातच खाऊ वाटत नाही. पण यावेळेस म्हणजे सिरप दिलं आहे त्यांनी, पातळ औषध दिलं आहे, त्यामुळं म्हणजे मीच टॉनिक मागितलं, गोळ्या नको म्हटलं. कारण मला माहिती आहे प्रेग्नन्सीच्या वेळेस पण फॉलिक ॲसिडच्या गोळ्यांनी ना मला ती गोळी खाल्ली की एवढ्या उलट्या व्हायच्या, एवढ्या उलटी की ती गोळीच बाहेर पडायची आणि खाऊशीच नाही वाटायची. मग मी डॉक्टरला सांगून ना मी काय करायचे, खायचेच नाही. त्यानंतर पण ते खाणं गरजेचं असतं फॉलिक ॲसिडच्या गोळ्या, त्यामुळं मग डॉक्टरला नंतर सांगून ना मी परत सिरप घेतलेलं, त्याचं गोळ्या कॅन्सल केलेल्या, असं झालेलं. तर इथं माझा मूड सगळा ऑफच होता, तुम्ही बघू शकता तोंडावरनं तुम्हाला दिसत असेल, कारण मला कपडे घेतले नव्हते आणि काय खायला पण दिलं नव्हतं, त्यामुळं मला यांचा लय राग आलेला, असं झालेलं. तर औषधं ना त्या दिवशी मी आणलेत आणि टेस्टसुद्धा करायला सांगितली, जर करायचं असेल तर कर म्हणून, पण मी अजून केलेली नाही. बघू आता यांना विचारते आणि मग टेस्ट करते. यांना विचारते म्हणजे यांच्या जर असेल कोणी ओळखीचं का तर मग तिथे करू किंवा मग आपलं नॉर्मल ह्याच्यामध्ये मी करीन, कारण आपल्याला पण समजलं पाहिजे की आपल्या शरीरामध्ये एच बी वगैरे किती आहे, कॅल्शियम वगैरे. म्हटलं एकदा चेक करावं, आयुष्यात कधी चेक पण केलं नसेल असं मला वाटतं आहे. म्हणजे प्रेग्नन्सीच्या वेळेस चे होतं चेक, पण त्याच्यानंतर आपण असं करत नाही की खास करून बघूया किंवा काय. तसं तर तीन तीन महिन्यातनं केल्या पाहिजेत टेस्ट, पण आपण काय एवढं लक्ष देत नाही आणि मग त्याचाच सगळा परिणाम भोगावा लागतो. तर आजच नेमकं आमच्या इकडं ना पाण्याचा प्रॉब्लेम झालेला आहे. तर टब भरलेला दिसतोय तुम्हाला. नेमकं आजच काय व्हायचं होतं काय माहिती त्या पाण्याला. दरवेळेस पाणी बारा एकलाच येत असतं आणि आमचं आज पाणी संपलं आणि माझा सगळा राडा कामाचा पडलेला आणि पाणीच नव्हतं. त्यामुळं मला एवढा दिवसभर दगदग झाली ना, पूर्ण दिवस माझं कामच चालू होतं, हातच चालू होते. तीनला पाणी आलं, मग जेवण वगैरे करून मी भांडी कपडे हे घासलेली होती. तर ही बघा औषधं मी बघत होते, दोन दिवस झालं औषधं आणलेत पण माझी खायचीच लक्षात राहत नाहीत. त्यामुळं हे आहे लाल जे औषध आहे ना तेच फॉलिक ॲसिड आणि रक्तवाढीचं आहे. तर ते जेवणाच्या अगोदर अर्धा तास घ्यायचे आणि तेच माझ्या ध्यानात नव्हतं दोन दिवस, त्यामुळं मी घेतलं नव्हतं. तर आज म्हणलं फायनली ते घ्यावं, नाहीतर आत्ता लक्षात आलं म्हणून पटकन लगेच घेतलं. परत एकदा लक्षातून गेलं का नाही मग जेवाय वगैरे बसल्यावर नंतर लक्षात येतं. अर्धा तास अगोदर घ्यायचं आहे, त्यामुळं मग अगोदरच घेऊन ठेवलं. इथं त्या सकाळच्या शाका भाज्या होत्या ना त्याच मी परतल्या, कारण त्याच आम्हाला इनफ होत्या.
ते एक माझं काम उचलेलं भाजी बनवायचं आणि आमटीसुद्धा होती. तर इथं जेवण वगैरे केलं आणि लगेच औषधं खायला घेतली जेवणानंतरची, कारण लक्षात नाही राहत. आणि लहान पोरागत माझं काम असतं, मला औषधच खायला आवडत नाहीत. तर असा होता बघा छोटासा व्लॉग. कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब पण करा. बाय.